सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्यासोबत भीमसृष्टी पिंपरी या ठिकाणी दत्ताभाऊ गायकवाड आपल्यासोबत आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय सम्राट. शत्रुत्व नको भावा, मित्रत्व पाहिजे. शत्रुत्व नको भावा, मित्रत्व पाहिजे. मानवाच्या जीवनाला कर्तृत्व पाहिजे. मानवाच्या जीवनाला कर्तृत्व पाहिजे. श्रमिकाच्या श्रमाला प्रतिष्ठा पाहिजे. श्रमिकाच्या श्रमाला प्रतिष्ठा पाहिजे. बळीराजा कर्जमुक्त झाला पाहिजे. बळीराजा कर्जमुक्त झाला पाहिजे. जय भीम, जय संविधान.